Hello everyone, good morning and welcome back to my channel. Welcome back to the new video. आत्ता अजून पण Snowy चा आवाज चालू आहे, तिची तब्येत खराब आहे, चिडचिड करते आणि खूप क्रँकी होते because तिला रात्रभरापासून त्रास होतोय. असो, तिला थोड्या वेळात हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. आता दादा थोड्या वेळात खाली घेऊन जाईल तिला, पण त्याच्या आधी मला एक टेन्शन आलं आहे. आता थोड्या दिवसांनी माझ्या खूप साऱ्या मित्रांचे लग्न येणार आहेत आणि मला एक टेन्शन आहे माझ्या स्किनवर आहे ना. आता विंटर सीझन असू द्या का कुठलाही सीझन असू द्या, माझी ड्राय स्किनमुळे काय होतं ना, बघा मी आता आंघोळ करून आलो आहे ना, हे दिसतात तुम्हाला व्हाईट व्हाईट पॅचेस, हे इथं इथं हे मॉइश्चरायझर असं गोळा होऊन जातं. तर मला इतकं भयानक टेन्शन होऊन गेलं की काय करायचं काय नाही. मग तुम्हाला माहिती असेल मागच्या 2-3 महिन्यापासून मी क्युअर स्किनची ही किट यूज करतोय आणि मी 3-4 दिवसाआधी डॉक्टरांशी कन्सल्ट केलं की ह्या ड्राय स्किनचा प्रॉब्लेम आहे आणि हे मॉइश्चरायझर मला येतच असतं, तर याला कसं करायचं आणि ह्या मॉइश्चरायझरचा प्रॉब्लेम कसा दूर करायचा. तर त्यांनी मला सजेस्ट केलं आहे की तू मॉइश्चरायझर टायमावर लाव आणि मी ते लावतो पण आहे. त्याच्यानंतर बाहेर जातो सनस्क्रीन लाव, त्याच्यानंतर तू पाणी टायमावर घे, तुझं बॉडीचं हायड्रेशन मेंटेन ठेवणं खूप इम्पॉर्टंट, ह्या सगळ्या फॅक्टर खूप इम्पॉर्टंट. तर क्युअर स्किन काही लोकांना माहिती नसेल, मी त्यांना एक्सप्लेन करून देतो काय क्युअर स्किन आहे. प्युअरली डर्मेटॉलॉजिस्ट आणि डॉक्टर बेस ॲप आहे, जिथं तुम्ही तुमच्या स्किनचे आणि हेअरचे प्रॉब्लेम घरी बसल्या डॉक्टरांसोबत डिस्कस करू शकतात आणि तुमची अशी किट मी जशी मागवली तशी किट तुम्ही मागवू शकता. त्याच्यात भरपूरसे प्रोडक्ट आहेत, 4 प्रोडक्ट आहेत, ते तुम्ही त्या वेगवेगळ्या प्रकारे टायमावर लावू शकता. क्युअर स्किनचे प्रोडक्ट हे तुम्ही कुठल्याही सेन्सिटिव्ह स्किन असू द्या, कुठल्याही टाईपची स्किन असू द्या, त्याच्यावर तुम्ही यूज करू शकता. त्याचे रिझल्ट पण बेस्ट आहेत आणि 1500 रुपयामध्ये याचा डॉक्टरची फीस, डिलिव्हरी चार्जेस आणि प्रोडक्ट एवढं सगळं काही भेटतं आणि 3 महिने तुम्हाला हे आरामात प्रोडक्ट यूज होतील आणि कुठल्याही एज ग्रुपचे पोरं किंवा पोरी हे प्रोडक्ट बिंदासपणे यूज करू शकतात. सिम्पल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करा, त्यांचा ॲप डाउनलोड करा. त्यांची प्रोसिजर आहे काही, तिथं तुमच्या पर्सनल डिटेल्स टाकत, त्याच्यानंतर तो तुमचा चेहरा स्कॅन करतात, तुमचे काही प्रॉब्लेम आहेत ते डिटेक्ट करतात, त्याच्यानंतर तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते क्वेश्चन विचारतात, त्या क्वेश्चनचे फक्त तुम्हाला सिम्पल येस नो येस नोमध्ये आन्सर द्यायचे आहेत. त्याच्या बेसिसवर तुमची अशी किट तयार होते. बेस्ट आहे, एकदम सिम्पल आहे आणि त्याचे रिझल्ट बेस्ट आहेत. आता वेडिंग सीझन येते तर म्हणून मी माझ्या चेहऱ्याची जरा जास्त काळजी घ्यायला लागलो आणि टाइमली बेसिसवर मी हे प्रोडक्ट यूज करायला लागलो. आणि याच्यानंतर माझ्या रुटीनमध्ये डॉक्टरनी अजून ॲड केलं आहे की तुला व्हिटॅमिन डीची कमी आहे, तर मी खाली जाणार आहे आणि व्हिटॅमिन डी पण घेऊन येणार आहे, म्हणजे थोडं सूर्याचं उष्णता पण घेऊन येणार आहे. सो येस, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, do checkout that, click करा आणि तुमची पण अशी एक किट घरी बसल्या मागून घ्या. मी जरा येऊन गेलो आहे खाली, घरात आपले फेवरेट पोहे रेडी होत आहेत, तोपर्यंत म्हटलं मी जरा व्हिटॅमिन डी घेऊन येतो, because जरा कणकण व्हायला लागली आणि थंडी पण वाजायला लागली आणि व्हिटॅमिन डीची सक्त गरज आहे. आणि एवढ्या पार्टमध्येच आमच्या इथं व्हिटॅमिन डी येत असतो सकाळ सकाळ. सो आपण इथं जरा 5-1 मिनिट असे राऊंड मारून परत वरती जाऊ, तोपर्यंत आपले पोहे पण रेडी होऊन जातील. आणि आजचे प्लॅन सॉर्टेड आहेत. उद्याची तयारी करायची, जरा आपण श्रीरामांचा फ्लॅग घेऊन येऊ, झेंडा घेऊन येऊ आणि त्याच्यानंतर जरा फटाके वगैरे काहीतरी असं छोटं मोठं जे आपल्या डोक्यात येईल तसं घेऊन येऊ आणि बाकी ऑल सॉर्टेड. Vitamin D. गाडी धुणारा आज पण नाही आला, कसली घाण झाली गाडी. मला वाटलं आज सकाळी येईल, काल पण अशीच मी फिरवत होतो तिला, पण आज पण नाही आला तो आणि आज पण तशीच आहे.
स्नो, तुला झोप येते का? हा, झोप येते तुला? पीप पीप भैया, हॅलो, हाय, झोप येते? तब्येत खराब आहे आमच्या स्नोची. ए, काय झालं? हा, काय झालं? स्नोची इतकी जास्त तब्येत खराब आहे ना, रात्रभर आम्ही सगळे 4 वाजेपासून जागी होतो आणि खूप जास्त उलटी आणि तिलाच माहिती बिचारीला किती त्रास होतोय. आता ती सायकलवरच झोपून जात होती. दादाला म्हटलं तिला घेऊन जा, तर दादा गेला. आता ही सायकल मी नंतर घेऊन जातो. आता मी जरा गाडी काढतोय, त्याचं रिझन मी सांगतो तुम्हाला, कारण की आमच्या स्नोईला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो because तिची तब्येत आहे ना असं रात्रपासून खराब होतीच. आम्ही जसं मी आधीच बोललो की 4 वाजेपासून आम्ही सगळे जागे आहोत, तर आता जरा जास्त तिला ताप आणि थंडी सगळं यायला लागलं आणि जास्त व्हायला लागलं आहे. सो आता फायनल तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आम्ही. आम्ही खूप ट्राय केलं, ती झोपते पण आहे ना, तर मे बी तिला खूप जास्त त्रास होतो म्हणून परत परत उठते, परत परत रडते. सो I don't know हे काय होतं आमच्यासोबत, बट येस, रामजींना आणि महादेवांना एकच प्रार्थना आहे की हे सगळं लवकर बरं कर. आधी Vahini, मी, आता Snowy आणि हळूहळू हे सगळं चालू आहे. I don't know, ते नजर वगैरे लागली असेल कोणाची, आपण त्याच्यात बिलीव्ह नाही करत, बट ठीक आहे, जे असेल ते लवकरच बरं होईल. आधी चला हॉस्पिटलमध्ये जाऊ, काय ते डॉक्टरांशी कन्सल्ट करू आणि जे काय असेल तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर आपल्या रामजींचा आगमनाची तयारी पण करू. आणि येस, या सगळ्या गोष्टी होत राहतात, होत राहतील, याच्यातनं सगळ्या गोष्टी शिकायच्यात आणि स्ट्रॉंग राहायचं आहे. That's it. चलो, हे बघा, काल आपण व्हिडिओ शूट केला, हे I think आहे ना आता इथं चिपकणार नाही असं वाटतंय, याला इथंच ठेवून देऊ. आमच्या स्नो येऊन गेला रे बाहेर. स्नो काय बोलले डॉक्टर?
डॉक्टर म्हणे काही टेन्शन नाही, बम मध्ये गोली टाकायची बस, मग काही नाही होणार. झालं लगेच. अरे तुला लाज नाही वाटत का? किती रडत होती आज.
आज बाहेर आवाज येत होता, एवढ्या जोरात रडत होती ती.
हा ना, कोणीच नव्हतं रडत एवढं.
मला असं आणि ते दोघांना जाऊ देतात ना आत. मी म्हटलं ताईंना म्हटलं जाऊ द्या ती.
हा, काय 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 बरोबर आहे, काय काय.
क्या क्या करत होती, क्या क्या कसं प्यार विष्णू, अशाच खेळत राहत तू.
अरे बाबा,
हां, आजारी पडला का आमच्या सगळ्यांचे ना एवढूशे तोंडून जाता. तेव्हा किती प्यार आमच्या गोलू. स्नो
गोलूने सगळ्यात खराब शर्ट घातले हॉस्पिटलमध्ये येऊन, सगळ्यात खराब. गोडा नाहीये तो, क्वॅक क्वॅक आहे हा.
स्नो काय डक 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 कशा करतो? Quack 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 quack.
quack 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 quack. Uncle दाखव वरच्या डिझाईन दाखव.
ओ वाव स्नो, हे तर माझ्या लक्षात नाही आहे बघ किती मस्त आहे.
आपण कसं बघतो दरवेळेस, आम्ही दरवेळेस बघतो अंकल,
ओ वाव स्नो, हे बघ.
आमची तर फेवरेट जागा आहे ही.
अरे वाव, नाही पण फेवरेट नाही आहे आपली.
फक्त एवढाच एरिया.
एवढा एरिया चांगला आहे फक्त Snowy इथं नाही यायचं, आपण घरी असं बनवून घेऊ. संध्याकाळचे 6:15 वाजून गेलेत आणि सगळे घरातच होते. Snowy पण आता झोपेतून उठली, हिला दवा वगैरे देऊन. अय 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 अय, हे बघा नाटकं बघा. हां हां, नाही नाही, ठीक आहे, तू जुजू करा. आणि बाहेरचं वातावरण बघा, एकदम राममय वातावरण झालंय. तिथं झेंडा आहे, तिथं झेंडा आहे, तिथं फ्लॅग आहे. फ्लॅग चाललो आता आपल्या आपल्या इथं पण असा मोठा फ्लॅग लावायचा आपल्याला इथं. तर आता पटकन बाहेर जाऊयात आणि आपला पण रामजींचा जो झेंडा आहे तो घेऊन ये. हे बघा समोरच्या घरात पण लावलं आहे, असं प्रत्येक ठिकाणी. बघा तिथं गेटवर आहे, तिथं पण लावलेत आणि आमच्या मेन गेटवर पण लावलेत. चलो फायनली आपण घराबाहेर निघतोय. निघायचा प्लॅन होता दुपारीच, पण Snowy ची तब्येत जास्त खराब झाल्यामुळे हॉस्पिटलला जावं लागलं. आल्यानंतर खूप उशीर झाला ना, आपण डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉगची स्टार्टिंग केली मगाशी आणि आता मी बाहेर निघतोय. पूर्ण दिवस घरातच. आणि येस, मागच्या काही दिवसांपासून बघितलं असेल मागच्या ब्लॉगमध्ये पण Vahini ॲडमिट होत्या आणि खूप सारी मोठी लंबी स्टोरी झाली. आणि या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दिसलं की Snowy आजारी होती, माझी पण तब्येत खराब होती, पण ते सगळ्यांचं काही ना काही दाखवण्यात तेवढी मजा नाही आहे. बट खरंच Snowy ला खूप जास्त त्रास होत होता. बट असो, आता जरा व्यवस्थित आहे, आता जरा बरी आहे ती. पण डॉक्टरांनी 1-2 दिवसाची तिला औषधी दिली आहेत. त्या औषधी घेतल्यानंतर अजून तिला किती बरं वाटतं काय नाही त्याचा बेसिसवर पुढच्या ज्या मेडिसिन असेल किंवा जी पुढची प्रोसिजर असेल ते समजेल. त्याच्या आधी आपण त्याला पटकन जाऊयात खाली आणि जे काही आपल्याला झेंडा आणायचा आहे किंवा जे काही आपल्याला भेटेल बाहेरून ते आपण घेऊन येऊ. सगळ्यात सॅड गोष्ट म्हणजे उद्या ऑफिस चालू आहे, उद्या ऑफिसला सुट्टी नाही. गव्हर्नमेंटने सुट्टी दिली, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने, सगळ्या गव्हर्नमेंट जेवढे पण एम्प्लॉईज आहेत त्यांना, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुट्टी नाही आहे. सो आपल्याला बघू उद्या ऑफिसला जाता येतं की मग वर्क फ्रॉम होम करायचं का काय, उद्याचा प्लॅन फिक्स नाही आहे, बट आताची तयारी आपण करून घेऊ.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सदा पण येऊन गेला आहे. सदा आणि मी आता जाईल जरा आपण फ्लॅग घेऊन येऊ आधी. नाही, त्याच्या आधी आपण फटाके कुठं बघितले तू?
नदीपात्र.
नदीपात्र कुठं ते?
सिटी.
दगडूशेठ एवढ्या एवढ्या जवळ?
अरे जाऊ ना, माहोल बघून येऊ.
हा माहोल बघायला पण जाऊ रे, पण मला असं वाटतं तिकडे रात्र गेलं तर अजून बरं होईल, कारण की दगडूशेठ बाप्पा आहेत ना, त्यांचं मंदिराचं डेकोरेशन एवढं भारी गेलं आहे ना, पूर्ण बाहेर फुलांनी जय श्रीराम नावाने सजवलं आहे, आत पण डेकोरेशन केलं आहे. सो ते रात्री बघण्याची मजा आहे, गर्दी पण कमी असेल आणि चांगले दर्शन होतील. त्याच्या आधी आपण इथले जे डेकोरेशन आहे ते पण बघून येऊ आणि इथे जवळपास आपल्याला चांगला झेंडा भेटला तो पण घेऊन येऊ आणि जे फटाके वगैरे सांगतोय ते आपण तिकडे गेल्यावर घेऊ. ठीक आहे, तोपर्यंत बाळा वगैरे ते पण फ्री होऊन जातील, तो बाळा पण येऊन जाईल. सो चला आता तात्पुरता इथल्या इथं जाऊन येऊ आपण. हा बघा, हा आपण झेंडा घेऊन गेला आपल्या बाल्कनीमध्ये लावायला. रामजींची प्रतिमा पण आहे आणि खाली जय श्रीराम पण लिहिलंय. मस्त भेटून गेला आपल्याला हा बघा. चलो आपल्या झेंड्याचं काम झालंय, मस्त बांधून दिला. आता हवा वगैरे नाही म्हणून असा फडकत नाही येतो, बट एकदम भारी. जिथं त्याला बांधायचं होतं तिथं बांधून दिला आहे. आता बाळा, सदा आणि मी, आपण चाललो सगळे दगडूशेठ. दगडूशेठला डेकोरेशन पण बघून येऊ, दर्शन पण बघून येऊ आणि मध्ये काही आपल्याला घेता आलं ते पण घेऊन येऊ. दादा इथं एकटा आहे, Vahini आणि Snowy खाली आहे सगळे.
हा आजारी माणूस इथं बसलाय. सदा आणि मी इथं जरा बार्गेनिंग करत होतो. आपण फटाके घ्यायला आलो होतो. जिथं सदा बोलला होता की दगडूशेठचा मागे एक आहे, जिथं सगळे स्टॉल लागलेत फटाक्यांचे, तिथं आपण इथं आलो होतो आणि एवढे सगळे फटाके घेऊन घेतलेत. आणि आता हे आपल्याला डिस्काउंट देणार आहेत तगडावाला सगळं केल्यावर. चला, आपण भरपूर फटाके घेऊन घेतलेत मला असं वाटतंय उद्यासाठी. सुपर एक्सायटेड, मस्त. उद्या आपण दुसऱ्यांदा दिवाळी सेलिब्रेट करणार आहेत. आणि सगळ्या ठिकाणी जर माहोल चेक केला ना तुम्ही, आम्ही दगडूशेठला गेलो होतो तिथं सुद्धा, आणि प्रत्येक चौकात प्रत्येक गलीबोड्यामध्ये सेलिब्रेशन चालू आहेत. आजपासूनच सेलिब्रेशन स्टार्ट झालेत आणि उद्या तर बाप रे असे गुजबंप येणार आहेत. उद्याचा दिवस असा हिस्टोरिक होणार आहे. सो मजा येणार आहे. वाव, फटाके डन. मित्र आपले रेडी आहेत, मी पण रेडी आहे. चलो आता निघूयात इथून. आम्ही जरा आमचे अजून 3-4 मित्र येतात, एका ठिकाणी जमू, जरा गप्पा वगैरे मारू, काहीतरी खाऊ पिऊ आणि मग आपण परत घरी जाऊ. आपण गिरीधरला पोहोचलोय. आता गिरीधरला जेवायला जाऊ. बाळा आणि सदा ऑलरेडी गेले, त्यांनी ऑर्डर दिली. ऑर्डर पण आली असेल. मला फोनवर फोन येत होते, मी फोनवर जरा बिझी होतो दुसरीकडं. आम्ही इतका डान्स केला आहे ना FC रोडला, कलाकार कट्टा तुम्हाला माहिती असेल, तिथं DJ वगैरे लावले होते. तिथं एक लाईव्ह आपल्या श्रीरामांची मूर्तीचं काम चालू होतं, त्यांनी लाईव्ह तिथं बनवली, त्याची पूजा झाली, DJवर सगळे डान्स केले आणि खूप खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही तिथं. आणि त्याच्यानंतर इथं आलो, म्हटलं चला जेवण पण बाकी आपलं जेवण करूयात आणि मग इथून परत घरी जाऊया. पण येस, सुपर एक्सायटेड. आपण फटाके घेतले, सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील. So yes, stay tuned, stay tuned. अजून पण पहिले जेवण करून घेऊ आणि मग बाकीच्या ज्या गप्पा असतील, गोष्टी असतील त्या आपण घरी जाऊन करू, ठीक आहे. बट येस, डान्स करून खूप मजा आली. वाव, काय माहोल होता तिथं जबरदस्तवाला. ऑल राईट, एक मिनटं, एक मिनटं पण नाही, अजून खूप कमी सेकंद बाकी आहेत. आमचे फटाके उद्या फुटणार आहेत. हे आपण जे काही आणलेत ते उद्या आपलं एकदम खतरनाक दमदार सेलिब्रेशन होणार आहे. परत दिवाळी सेलिब्रेट करणार आहेत आपण, ते पण इथंच. वाजले का 12? 12, अरे वा, वाजले वाजले वाजले.
श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. ज्या दिवसाचे आपण सगळेच सगळेच वाट बघत होतो 500 वर्ष, जे काही लोक आहेत ज्यांनी जे काही सॅक्रिफायसेस केले त्या सगळ्यांना आमचे नमन, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज ते प्रॉमिस कुठेतरी आपण सगळ्यांचे छोटे छोटे हातभार लावून किंवा आपले जे देशाचे जे मोठमोठे लोक आहेत ज्यांनी यांच्यासाठी खूप मोठा लढा घेतला आहे आणि खूप प्रयत्न केलेत, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि हा दिवस तुम्ही आम्हाला दाखवला आणि आज तो दिवस आला म्हणजे इतकी खुशी होते ना. सदाला विचार, आम्ही गिरीधरला गेलो होतो ना, तिथं आम्ही गप्पा मारत होतो, अंगाला काटे येत होते, अशा गप्पा झाल्या. म्हणजे मागचे 2-3 दिवस आणि आता पुढचे जे जाणारे दिवस आहेत ना, सगळ्याकडे जे वातावरण झालं ते बघून इतकं भारी वाटतं, इतकं हॅपी फील होतं ना, वाव. आणि लोक एन्जॉय करतात त्या सगळ्या गोष्टींना घेऊन. म्हणजे आपण जे जसं दिवाळी सेलिब्रेट करतो ना, तसं आजचा दिवस सेलिब्रेट करणार आहोत आपण पूर्ण दिवस. आणि बाय the way अजून एक चांगली गोष्ट म्हणजे मी असा उपवास वगैरे कधी पकडत नाही. बाळा आमचा आहे उपवासचा बाऱ्यामध्ये, प्रत्येक सोमवारी तसा उपवास असतो, पण यावेळेस आम्ही ठीक आहे. तुझा पण उपवास आहे का?
मी चतुर्थीला असतो माझा, पण मी
पण उद्या ठरवलं आहे, म्हणजे माझ्या सगळ्या मित्रांनी ठरवलं आहे की उद्या उपवास करायचा आणि तो पण फक्त लिक्विडवाला.
फक्त लिक्विड.
आपला जो उपवास असतो नेहमीचा, तिथं आपण एकदम दाबून खूप काय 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 खातो, पण उद्याच्या दिवशी आपण एकदम प्रामाणिकपणे लिक्विड डाईट करणार आहेत आणि फक्त जसं ज्यूस झालं, पाणी झालं, चहा झाला, ह्या सगळ्या गोष्टी काही खाणार नाही, काय नाही, असा उपवास आपण पकडणार आहे. सो येस, आपण भेटूयात उद्याच्या दिवशी. उद्याचा दिवस खूप मोठा आहे आपल्यासाठी आणि खूप मोठे सेलिब्रेशन होणार आहेत. माहिती आहे, आमच्या सगळ्यांचं ऑफिस आहे, <laughs> सध्याचं पण ऑफिस आहे,
चंद्र आपल्या साक्षीला आहे.
ते पण साक्षी आहेत आजच्या दिवशी. <laughs> आपण ऑफिसला जाणार आहे, बाळा घरून करणार आहे आणि माझं पण ऑफिस आहे.
आता वर्क फ्रॉम होम.
तुम्हाला उद्या समजून जाईल बाकीच्या स्टोरीज काय आहेत काय नाही. आपण ह्या व्हिडिओला इथं संपूयात. तुम्ही Subscribe करा, लाईक करा, काही करा नका करू, बट कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहून जा. ठीक आहे, आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care, please काळजी घ्या. आणि I hope तुम्ही सगळ्यांनी मजा केली असेल ह्या दिवसाला घेऊन, हा दिवस खूप एन्जॉय केला असेल. हे का म्हणतोय, because blog थोडे उशिरा येतील ना, तर तो टाईम चालला जाईल म्हणून मी हे म्हणतोय. सो आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम. ठीक आहे, आपण भेटूयात उद्या. बाय.